मी एक झाड आहे. मी एक मोठा वृक्ष आहे. आज मी माझ्या आयुष्यात आनंदी आहे कारण माझ्यामुळे लोकांचा खूप फायदा होतो. मी लोकांना प्राणवायू पुरवतो आणि कार्बन डायऑक्साईड स्वतः सेवन करतो. तरीही काही वेळा लोक मला खूप त्रास देतात. मी रस्त्याच्या कडेला राहतो. रोज मी मुसाफिरा आसरा देतो. ते माझ्या सावलीत बराच काळ बसतात. उन्हाळ्यात घाम येतो तेव्हा लोक माझ्या सावलीत बसतात. लोक माझ्या पायाखाली बसून आराम करतात म्हणून त्यांनी माझे आभार मानले आणि मला हे ऐकून खूप आनंद झाला. परंतु दुसरीकडे मला असे वाटते की असे काही लोक आहेत जे कोणत्याही कारणाशिवाय पाने तोडत असतात. माझे फळे पिकण्यापूर्वी तोडतात, मला दगड मारतात. काही लोक त्यांच्या वैयक्तिक छोट्या छोट्या कामासाठी माझा नाश करतात. मी आज खूप मोठा झालो आहे म्हणून प्राणी किंवा कोणताही मनुष्य मला सहज इजा करू शकत नाही. आज लोक रस्त्याच्या कडेला मला बघतात आणि माझे कौतुकही करतात. माझा जन्म खूप वर्षापूर्वी या जगात झाला होता. मी खूप लहान होतो तेव्हा प्राणी मला खूप त्रास देत असत. हिरवळ आली की लगेच खायला तयार राहत असत. तरी मी जगून मोठा झालो. माझ्या शरीराचे प्रत्येक भाग मनुष्यासाठी पुरेसे आहे. माझे कोरडे लाकूड फायदेशीर आहे माणसे आणि प्राण्यांसाठी, फळाबरोबरच अग्नी जाळण्यासाठी आणि त्यांची भूक संपविण्याकरिता. लोक माझी फळे खातात आणि माझी स्तुती करतात. जेव्हा जेव्हा लोक माझे गुणगान करतात तेव्हा मला खूप आनंद होतो. आणि जेव्हा काही प्राणी माझे पाने खातात तेव्हा ते देखील मला आशीर्वाद देतात. जेव्हा लोक माझे कौतुक करतात तेव्हा तेही मला आनंद देऊन जातात. मी पर्यावरणाचे प्रदूषण कमी करण्यात देखील मदत करतो आणि माती घट्ट राखण्यास मदत करतो. माझ्या दुसऱ्या औषधी भावांपासून औषधे मिळतात. काही माझ्या दुसऱ्या भाऊ बहिणीपासून फुले, फळे, जीवनावश्यक गोष्टी मिळतात. माझे आयुष्य मोठं आहे. मी हजारो वर्षापासून एकाच जागी उभा आहे. लोक येतात आणि जातात आणि माझी प्रशंसा करतात. मलाही खूप चांगले वाटते. कधी कधी मला असे वाटते की एक दिवस कोणी मला कापायला येत आहे, प्राणी माझा नाश करत आहे. या काळजीमुळे मला नेहमीच त्रास होतो. कारण मी जगात असंख्य लोक बघतो जे मला फक्त इजा पोचवतात. मी त्यांना कितीही उपयोगी पडलो याचा विचारही ते करत नाहीत.
मी त्यांच्यासाठीच आहे. या सर्वांनी विचार केला पाहिजे की किती उपयुक्त आहे आणि त्यांनी मला नुकसान म्हणून ओळखू नये. मला खरोखरच इजा करणे म्हणजे या जगाच्या जीवनाचे नुकसान करणे होय. मला इजा करणे म्हणजे प्राण्यांचे आरोग्य धोक्यात आणणे होय, अन्नपदार्थाचा तुटवडा निर्माण होणे होय आणि प्राणवायू संपणे होय. म्हणून मला आपण जपा, मी आपणास जपेन. हिंदू धर्मात माझी पूजा केली जाते आणि त्यामुळेच माझे अस्तित्व टिकून आहे. माझे अस्तित्व म्हणजे तुमचे जीवन होय.